तर साताऱ्यातील म्हसवडमध्ये सिद्धनाथ यात्रेचा उत्साह सुरू झालेला आहे. ही जत्रा सुरू झालेली आहे. आपण या ठिकाणी भक्तांचा उत्साह पाहतोय. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या साताऱ्यातील Maswad इथल्या श्री सिद्धनाथाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. दरवर्षी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा पार पडते. अगदी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश तसंच कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या Maswad इथल्या श्री सिद्धनाथाची यात्रा उत्साहात पार पडली आहे. या भागातील सर्वात मोठी यात्रा म्हणून यात्रेची ओळख आहे. सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात गुलाल खोबरं उधळत श्री सिद्धनाथाची आणि जोगेश्वरी देवीची म्हसवडमधून लाकडी रथातून मिरवणूक काढण्यात आली आहे.
श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या या Rathotsav सोहळ्यासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या Maswad नगरीमध्ये Satara जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आणि सर्व प्रशासनाच्या वतीनं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.